महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
बारामती तालुक्यातील नारोळी येथील एका फार्म हाऊसवर कामगाराचा खून करून मृतदेह मुरुमाच्या ढिगाऱ्याखाली पुरल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी उघडकीस आली असून मृत व्यक्तीचं नाव गणेश चव्हाण असं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नारोळी येथील छाया रमेश महाडिक यांच्या फार्म हाऊसवर संरक्षक भिंत बांधण्याचे काम सुरू होते. या कामासाठी गणेश चव्हाण आणि नागेश बुदियाला हा दुसरा कामगार तिथे वास्तव्यास होते. मात्र पावसामुळे हे काम थांबवण्यात आले होते. याच दरम्यान बुधवारी गणेश चव्हाण बेपत्ता झाल्याची माहिती सहकामगार नागेशने पोलीस स्टेशनला दिली होती आणि तक्रार दिल्यानंतर नागेश हा फरार झाला होता. त्यानंतर शुक्रवारी सकाळी महाडिक यांच्या फार्म हाऊसजवळ असलेल्या मुरुमाच्या ढिगाऱ्याजवळ भटकी कुत्री मोठ्याने भुंकत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर नागरिकांनी पोलिसांना याची माहिती दिली. माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि त्या ठिकाणी तपासणी केली असता पोलिसांना चव्हाण यांचा मृतदेह पुरलेल्या अवस्थेत आढळून आला. घटनास्थळी फॉरेन्सिक पथकाने तपासणी केल्यानंतर मृतदेहावरील खुणा आणि उजव्या खांद्यावर गोंदलेले वाघाचे चित्र यावरून मृतदेह गणेश चव्हाण यांचाच असल्याची खात्री झाली. पोलिसांनी या घटनेचा तपास करताना महाडिक यांच्या फार्म हाऊसची देखील पाहणी केली, तेव्हा एका खोलीत रक्ताने भरलेला चाकू आढळून आला. नंतर अल्ट्राव्हायोलेट लाईटच्या मदतीने खोलीची अधिक तपासणी केली असता फरशीवरही रक्ताचे डाग आढळून आले. या प्रकरणी परिसरात आजूबाजूची पाहणी केली असता घटनास्थळापासून सुमारे 100 ते 150 फूट अंतरावर कालव्याच्या बाजूला असलेल्या झाडीत एक चटई, घोंगडी आणि ब्लँकेट देखील पोलिसांना सापडले. त्यावरही रक्ताचे डाग दिसून आले. या पुराव्यावरून हा खून नागेशनेच धारदार शस्त्राने केला असावा, तसेच आपल्यावर शंका येऊ नये म्हणून त्याने स्वतः गणेश बेपत्ता झाल्याची तक्रार दिली असावी, असा संशय पोलिसांना आहे. दरम्यान पोलीस या प्रकरणी पुढील तपास करीत असून नागेशचा शोध सुरू केला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.